मंडळी, महाराष्ट्राच्या राजधानीत इतिहास पुन्हा घडतोय. हजारो आंदोलनकर्ते, असंख्य गाड्या, तुफान गर्दी आणि या सगळ्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी एकच नाव, मनोज जरांगे पाटील. आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो आंदोलनकर्ते ठिय्या देऊन बसलेत आणि सरकारसमोर उभं टाकलंय सर्वात मोठं आव्हान. ही फक्त आरक्षणाची मागणी नाही, हा प्रश्न आहे समाजाच्या अस्तित्वाचा, आत्मसन्मानाचा आणि समाजाच्या न्यायाचा आणि हक्काचा. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं Palvi Agrico या युट्यूब चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ शेती संदर्भात नसला तरी मराठा समाजातील शेतकरी बांधव आणि भगिनींसाठी देखील तितकाच महत्वाचा ठरणार आहे. कारणही अगदी तसंच आहे, कारण हा प्रश्न थेट शेतकऱ्यांच्या जीवनाशी जोडला गेलाय. ज्याच्या नांगरावर समाजाची पोटं भरतात त्या शेतकऱ्याचं भविष्य शिक्षण, नोकरी आणि संधी यावर अवलंबून आहेत. आरक्षण मिळालं तर ग्रामीण भागातील असंख्य शेतकरी मुलांना नवी दिशा मिळू शकेल आणि न मिळाल्यास त्यांच्या आयुष्याची लढाई ही अधिक कठीण होईल. आंतरवली सराटीपासून सुरू झालेलं हे आंदोलन आता थेट आर्थिक राजधानीत पोहोचल्याने त्याची तीव्रता अनेक पटींनी वाढली आहे. सरकारकडून संवादाचे प्रयत्न, कुणबी नोंदीचा शोध, लाखो दाखले, पण समाजाचं म्हणणं स्पष्ट, कागदावर दाखला पुरेसा नाही, आम्हाला न्याय हवा, आम्हाला आमचा हक्क हवा. जरांगे पाटील यांची एक वेगळी शैली पाहायला मिळते. कोणतीही चर्चा बंद दाराआड नाही, प्रत्येक निर्णय हा उघड्यावर आणि प्रत्येक टप्प्यावर पारदर्शकता, आणि यामुळेच मराठा समाजाचा विश्वास त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आज हजारो आंदोलकांनी मुंबई गाठली आहे. रस्ते ठप्प, वाहतुकीची कोंडी, लोकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा हे वास्तव आहे. पण आंदोलनकर्त्यांचा निर्धार अजूनही अढळ आहे. न्याय मिळाल्याशिवाय परतायचं नाही. इतिहास साक्षी आहे. दोन हजार सोळा ते सतराचा मोर्चा हाच आझाद मैदानावर थांबला होता, पण यावेळी समीकरणं वेगळी होती. तीच मागणी, तोच उत्साह, तीच साथ घेऊन मराठा समाज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा आपला हक्क मागतोय. आता प्रश्न फक्त एवढाच आहे, गणेशोत्सव संपल्यानंतर आंदोलनकर्त्याची संख्या ही अजून वाढेल, त्यात अजून वाढ होईल आणि तेव्हा सरकार ही परिस्थिती हाताळणार नेमकी कशी? मित्रांनो, हा प्रश्न फक्त मराठा समाजाचा नाहीये, हा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढीच्या हक्काचा. आरक्षण मिळालं तर शेतकऱ्याचा मुलगा मुलगी शहरात उभं राहील, भविष्य घडवेल आणि न मिळाल्यास तोच शेतकरी पुन्हा दुष्काळ, कर्जबाजारीपणा आणि असुरक्षिततेच्या विळख्यात सापडेल. जर तुम्हाला वाटत असेल की या लढ्याचा आवाज आणखी दूर जावा तर हा व्हिडिओ शेअर करा, तुमचं मत नोंदवा, कारण इतिहास साक्षीदार आहे आणि इतिहास सांगतो एकाच आवाजातून खरी ताकद ही निर्माण होत असते. धन्यवाद.